नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चटपटीत असं कोलंबीचं सुकं बनवणार आहोत. यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम मध्ये तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले पॅनमध्ये टाकले आणि कांदा चांगला परतवून घेतला. कांदा सोनेरी रंगाचा झाला आहे. नंतर त्यामध्ये तीन ते चार बारीक चिरलेले टोमॅटो टाकले. नंतर थोडी वरून कोथिंबीर टाकून चांगली परतवून घेतली. दोन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि बारीक लस केलेली लसूण टाकून चांगलं परतवून घेतलं. आता सगळे मसाले भाजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकून चांगलं परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये तेलात फ्राय करून घेतलेली कोलंबी टाकली आणि सर्व मिश्रण पुन्हा व्यवस्थित परतवून घेतलं. आणि वरून कोथिंबीर पेरली.
अशा प्रकारे आपली डिश तयार आहे. ही डिश भाकरी चपातीबरोबर सर्व करावी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.